सध्या सोलापूर शहर जिल्ह्यासह राज्यातील शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संताप व्यक्त केला जात आहे. एकीकडे पाऊस नाही आणि दुसरीकडे महागाईने त्रस्त असणाऱ्या अशा शेतकऱ्यांना शासनाच्या योजनेचे लाभ भेटत आहे का नाही असा फोन भाजपा कार्यालयातून आला आणि शेतकरी मात्र प्रचंड चिडला आणि त्यांनी चक्क नरेंद्र मोदीपर्यंत हा मेसेज पोहोचवण्याची मागणी फोन करणाऱ्या भाजप कार्यकर्त्याला केले. नेमका पाहूया हा संवाद कशा प्रकारे चालला आणि शेतकऱ्याची व्यथा काय आहे हे शेतकऱ्यांनी अगदी रागाच्या भरात कशा प्रकारे भाजप कार्यालयातून आलेल्या त्या फोन करणाऱ्या व्यक्तीला सुनावलं हे आपणच पहा.
हॅलो,
हॅलो, नमस्कार सर. मी बी जे पी प्रदेश कार्यालयातून शुभम बोलत आहे. माझे बोलणे मारुती नाईक नवहरे यांच्याशी होत आहे का?
बोला.
सर, आपल्या कुटुंबाला किसान सन्मान निधी अंतर्गत बँकेत पैसे मिळतात का?
कुठले?
पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये मिळतात सर आपल्याला?
हा, मिळतात की.
सर, आपल्याला हे जाणून आनंद होईल की आपल्यासारख्या अकरा कोटीहून अधिक लोकांना या योजनेचा लाभ मिळत आहे.
राव, तुम्हाला कळतंय का? इथं अकरा कोटी लाभ मिळतंय, इकडं आमचे सहा सहा हजारांचा सात सात लाखानं वर्षाला मारायला. हा रुपयेचा गॅस चारशे रुपयाचा गॅस बाराशे रुपयावर नेला फुकटमध्ये म्हणून पहिल्यांदा सांगितलं मोदीनं. आजचे दिन आले, आजचे नव बोरे दिन आले. ते आमचं पाक येडाचा बाजार झाले झालाय. आणि पुन्हा अजून आम्हाला विचारा दोन हजार रुपये आलं, दोन हजार रुपये आमच्या माड्यावरून उतरून टाका तिकडं. काय सांगायला आला हो तुम्ही?
सर, आगामी लोकसभा निवडणुकीत आपण भाजपसह त्यांच्या मित्रपक्षाला पाठिंबा द्याल का सर?
काय बोलताय राव? अहो, कशाला पाठिंबा देतोय? काय आपू काय हुकुमशाही करायची आहे काय? आमचं मन की बात आणि जनाची बात कोणी ऐकून घ्यायची हो?
काही हरकत नाही सर. नक्कीच सर, आम्ही ऐकूनच घ्यायला आलो. सर, आपली विधानसभा कुठली आहे?
ऐकून घ्या. मला मन की बात त्यांची म्हणते, जनाची बात. एकशे पाच आमदार आले त्यांचं, तर त्यांनी आमच्या काय व्यथा आहे ते त्यांनी जाणून घेतलं का एकशे पाच नाही किंवा त्यांचं त्यांचंच कुरघोड्या चालू आहे. आमचं कोणी ऐकून घेत नाही.
सर, आपली तक्रार मी नोंदवून घेत आहे.
शेतकऱ्याचा आता कांद्याला भाव नाही, ऐका, कांद्याला भाव नाही, टमाट्याला भाव नाही, भाव इथं कशालाच नाही शेतकऱ्याचा.
हो सर.
शेतकऱ्याच्या व्यथा कोणी जाणून घेतल्या ते मला सांगा तुम्ही. आणि नोकरी भरती देतो म्हणले ते पाच लाख रुपये एका शेतकऱ्या नावावर एक रुपयानं त्याने तीनशे साठ रुपये वार्षिक त्याने बँकेतनं हे केलं.
सर
तीनशे साठ रुपये विमा विमा उतरून घेतला, ऐका, विमा उतरून घेतला त्याने.
ठीक आहे सर, मी आपली तक्रार नोंदवून घेत आहे. हॅलो.
हॅलो,
हा सर, आपली तक्रार मी नोंदवून घेतली आहे.
नाही नाही, नोंदवून आता आमचं ऐका, तुमचं आम्ही ऐकायला मोकळं नाही.
आपली तक्रार आमच्या वरिष्ठांपर्यंत पोहोचवण्यात येईल.
आमचं ऐकून घ्या पहिल्यांदा. आमचं ते मोदीला पाठवा. आमचं आमचं ऐकून घ्या, पूर्णपणे ऐकून घ्या आमचं.
हो सर, आपल्या तक्रारीची नक्कीच दखल घेण्यात येईल सर.
हा,
<clears throat> सर, आपली विधानसभा कुठली सांगू शकता का आपण?
मोहोळ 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 तालुका, जिल्हा सोलापूर. आणि ऐका, गाव सोहाळे आहे ही लक्षात घ्या पहिल्यांदा.
धन्यवाद सर. आपला मूल्य हां सर, बोला. हो सर, नक्कीच सर.
आणि हॅलो, आता इकडं इकडं जातीवादीत भांडण लावायचं, सरकारने एकच काम केलं जातीवादात, इकडं ह्यांचं त्यांचं हे करायचं.
बोला सर.
आणि काय नेमकं आम्हाला काय दिलं सांगा तुम्ही सरकारनं? काय नुसतं दोन हजार रुपये दाखवते आणि आमची ज टाळू केस काढून न्यायला लागलं सगळे. आणि आमच्या बँके, ऐकून घ्या, बँकेत आमचं खातं जे आहे त्या खात्यात जर तीन महिने आम्ही शेतकरी बघत नाही, तीन तीन चार चार महिने, तर त्याच्यावरलं पैसे काटून घेते इथे.